नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी OMKAR KALE या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज 22 मार्च 2025, वार शनिवार. शनिवारचा कामठा बाजार बघू शकता. खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरत आहे मित्रांनो. तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा, जेणेकरून आम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आजचे बाजारभाव काय आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, कामठा बाजार हिंगोली जिल्ह्यातील सर्वात मोठा बैल बाजार म्हणलं तरी चालेल. कामठा बैल बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे आणि बैलांची सुद्धा आवक वाढलेली आहे. तसेच बैलांच्या खरेदी विक्रीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होत आहेत कामठा बाजारात. एक वेळेस कामठा बाजाराला अवश्य भेट द्या मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरत आहे हा कामठा बैल बाजार. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा मित्रांनो, शेतकरी भाऊ, शेतकऱ्याचा जोड आलेला आहे. एक लाल आणि एक पिवळा आहे. दाताला कशात भाऊ?
चार चार.
चार चार. बर, कामाल
कामाला तुमच्या कामाला पक्के.
शेतातल्या कामाला पक्के म्हणालेत. चार चार दात आहेत. काय सांगली भाऊ याची?
2 लाख.
2 लाख. बर, 2 लाख रुपये सांगले. बघा मित्रांनो, एक लाल आणि एक पिवळा आहे. शेपूट गुन्ह्याला काळे आहेत. फुल तयारीवरचा जोड आहे. टॉप क्वालिटी आहे बघा, एकसारखी आहे, एकसारखी शिंगोटी. भाऊ पुढे वडाव जरा.
हा या रे.
बस बस, येऊ दे इकडं.
गजाल देता आण. येऊ दे. गज लागेल, गज लागेल, गज लागेल.
शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, टॉप क्वालिटी आहे, फुल तयारीवरचा जोड आहे. भाऊ नाव सांगा आपलं एकदा.
दत्ता अकोलीकर.
दत्ता.
अकोलीकर.
Mobile number?
Mobile सांग दत्ता. 90 22 45 45 36 98.
90 22 हां 45 36 98. टॉप क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो. एकसारखी हाईट, एकसारखी शिंगोटी, लांबी रुंदी एकसारखी. पुढचे पाय बघून घ्या. टॉप क्वालिटी आहे मित्रांनो. कोणी इच्छुक असाल तर भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता. 2 लाख रुपये सांगले, कमी जास्त होतील हे ना. शेपूट गोंड्याला काळे आहेत, कशाचाही बट्टा नाही. आपल्या आहेत का भाऊ हे? बर, दाताला कशी आहेत हे?
हे सहा आहे चार.
6 दात आहे हे, हा आहे 4 दात. कामाल
कामाला लावून.
कामाल फुल गॅरंटी. शेतकरी का?
हा,
शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, बघू शकता. कामाची फुल गॅरंटी म्हणाले.
फुल तयारीवरचा जोड आहे. काय सांगले भाऊ याची?
170.
170, 1,70,000 सांगलेत. कमी जास्त होतील ना?
होते.
बर. दाताला किती म्हणले?
हे चार आहे, सहा.
4 दात 6 दात आहेत मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे. भाऊ आपलं नाव सांगा.
रोहिदास रावसाहेब बामणे.
बर, मोबाईल नंबर?
9579022432.
बर, कुठले भाऊ आपण?
राहणार गोपाळवाडी, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड.
बर, मुदखेड जिल्ह्यातून आलेत मित्रांनो आपल्या कामठ्या बाजारात. टॉप क्वालिटी आहे, शेतकऱ्याचा जोड आहे, बघू शकता. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. नाव नंबर दिलेला आहे. बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये आहेत का भाऊ?
हा, लाल काल.
लाल कंधारमध्ये जोड आहे. शेतकरी का?
हा, शेतकरी.
शेतकऱ्याचा जोड आहे. दाताला कसे आहेत भाऊ?
दोन दोन दात.
दोन दोन दात. बर, कामाल?
कामाला पक्के लागली.
कामाला पक्के लावलेले आहेत. कास्तकाराचा जोड आहे. काय सांगले भाऊ याचे?
याची 1.15.
1.15. बर, कमी जास्त होतील ना?
हो.
बघा मित्रांनो, 1,15,000 सांगलीत. एक नंबर जोड आहे. दाताला किती म्हणले भाऊ?
दोन दोन दात.
दोन दोन दात गोरे आहेत मित्रांनो. आपलं नाव सांगा भाऊ.
आदित्य पंजाबराव शिंदे, राहणार बाबळी.
बर, मोबाईल नंबर?
7972053237.
ठीक आहे. शेतकऱ्याचा जोड आहे, कास्तकाराचा जोड आहे मित्रांनो, बघू शकता. खूप गरीब आहे म्हणाले. शाहू आहे, मोठ्या मापाचा, शेपूट गोंड्याला काळा आहे, बघू शकता. एकसारखी हाईट, एकसारखी लांबी रुंदी. कास्तकाराचा जोड आहे मित्रांनो. कोणी इच्छुक असेल त्यांचा नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. मागचे पुढचे पाय बघून घ्या. कामठा बैल बाजारात आलेला आहे जोड. बघा मित्रांनो, हे पण शेतकऱ्याचीच बैल आहेत ना भाऊ?
अरे बाप, शेतकरी सावरे मी का बेकारी थोडी हावर भाऊ, ते जावं ते बघणार.
बर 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 बर. दाताला कसे आहेत भाऊ हे?
कडदात आहे.
कडदात.
वाकटले.
इकडे का?
नाही, आता तर आणलो.
बर बर, कडदात आहेत मित्रांनो. कामाल?
कामाला सगळं चालते, कोणत्याही कामाला.
शेतातल्या कोणत्याही कामाची गॅरंटी द्यायलेत. काय सांगली भाऊ याची?
21.
21, 1,20,000 सांगले मित्रांनो. हरण्या कलरमध्ये आहेत. एक नंबरचा जोड आहे शेतकऱ्याचा. भाऊ आपलं नाव सांगा. हां,
काय करायचं, जाऊ द्या.
बरं जाऊ द्या. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे, हरण्या कलरमध्ये, टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे. नाव सांगाय भेळ ते जाऊ द्या. शेपूट गोंड्याला काळे आहेत, बघू शकता.
एक सारखा जोड आहे, एक शिक्का जोड आहे, हरण्या कलरमध्ये कास्तकाराचा जोड आहे. एकदम शाहू, एकसारखी शिंगोटी एकसारखी आहे, लांबी रुंदी एकसारखी आहे. बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. शेतकरीच ना?
हो.
दादाला कशात भाऊ?
4 6 दात कडदात.
सहा दात कडदात आहेत मित्रांनो, शेतकऱ्याची जोड आहे. कामाल
कामाला लावून देऊ, पक्की हात कामाला.
बर, कामाची फुल गॅरंटी आहे. पाय बघून घ्या मागची पुढची. काय सांगली दादा याची किंमत?
ती सांगितले 31.
1.30 सांगली का? बर, 1,30,000 सांगली मित्रांनो. चार दात कडदात आहेत म्हणालेत, पिवळ्या कलरमध्ये आहेत. शेतकऱ्याचा जोड आहे. कोणी इच्छुक असेल त्यांचं नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. भाऊ आपलं नाव सांगा,
प्रशांत उत्तम राठोड.
Mobile number.
7887384691.
ठीक. काय सांगले म्हणले याचे?
31.
1.30. कमी जास्त होतील ना?
हो हो.
बर, कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे, कास्तकाराचा जोड आहे, कामठा बैल बाजार. बर, बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. दादा कशात मामा आहे?
4 4.
चार चार. कामाची
हो मामा.
फुल गॅरंटी आहे म्हणायत मित्रांनो. चार चार दात आहेत. शेतकऱ्याचा जोड आहे, बघू शकता. लाल कंधारामध्ये आहेत का मामा?
हो.
लाल कंधारामध्ये आहेत, बघू शकता. 4 फूट हाईट असेल, 4.5. शेपूट गोंड्याला काळे आहेत, बघून घ्या मागची साईड. एकसारखी हाईट आहे. चार चार दात आहेत म्हणाले. कामाला रुळलेले आहेत.
गाय या मम्मी त्या गाईसाठी आणली. मस्त गाय. हा. हा.
काय सांगले मामा याचे?
1.10 म्हणाले.
बर, 1,10,000 सांगायलेत. मामा नाव सांगा आपलं.
विश्वनाथ पुंजाराम कदम कोळी.
बर, मोबाईल नंबर?
77 19 80 99 39.
हां, 19 80 99. ठीक. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा बैल जोड आहे. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. कामठा बैल बाजार. मित्रांनो, शेतकऱ्याचे बैल आहेत हे पण. दातार कशात मामा?
आता नेमके दाती आले.
दाती आले का? बर, नेमके दाती आले. कामाल?
कामाला कालाय लावून देतो.
बर, कामाची फुल गॅरंटी आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे कास्तकाराचा. काय सांगले मामा याची?
याचे 1.50.
1,50,000 सांगले. कमी जास्त होतील ना?
हो.
कमी जास्त होतील म्हणाले ते. 1,50,000 सांगले मित्रांनो. नेमके दाती आलेत. शेतातल्या कोणत्याही कामाची गॅरंटी द्यायलेत.
पिवळा कलर आहे काय?
तांबडा एकाचा तांबडा पिवळा एकाचा तांबडा.
बर बर. आपलं नाव सांगा मामा.
पांडुरंग दगडोज बनसोडे.
Mobile number?
89 75 54 90 83.
हां. हां. ठीक. शेतकऱ्याचा जोड आहे बघा मित्रांनो, एकदम शाहू बैल आहेत. एकसारखी लांबी रुंदी बघा, हाईट, शेपूट गोंड्याला काळे आहेत. टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे हा पण. बांगडी आकाराचे शिंग आहेत. आपल्यात का मामा आहे? बर. शेतकरी का?
शेतकरी.
शेतकऱ्याचा जोड आला मित्रांनो, बघू शकता. लाल कंधारमध्ये आहेत काय? दातार कसे आहेत का काही? दोन दोन दात. कामाला लावले का? कामाला लावलेत, कामाची फुल गॅरंटी. काय सांगले यायची?
1 लाख.
1 लाख रुपये. बर. शेतकऱ्याचा जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे बघा मित्रांनो. 1 लाख रुपये सांगले यांचे. शेपूट गोंड्याला काळे आहेत. लाल कंधारमध्ये शेतकऱ्याचा जोड. मामा, आपलं नाव सांगा.
शिवाजी दसरा भोजे.
Mobile number?
9552187912.
ठीक. शेतकऱ्याचा जोड आहे बघा मित्रांनो, कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. 1 लाख रुपये सांगलेत.
लाख सांगितले देतात थोडे.
हो हो, कमी जास्त होतील मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे, टॉप क्वालिटीमध्ये आहे. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. बघू शकता मित्रांनो, लाईव्ह सौदा चालू आहे या बैलांचा. शेतकऱ्याचा जोड आहे, लाईव्ह सौदा चालू आहे. या बैलाची विक्री झाली मित्रांनो, 1,31,000. बघू शकता, बांड्या कलरमध्ये बैल आहेत गावरांमध्ये. 1,30,000ला विक्री झालेली आहे कामठा बैल बाजारात. बघू शकता मित्रांनो, पवार यांच्या दावणीवर भेट दिलेली आहे. एक नंबर क्वालिटीचे बैल असतात त्यांच्याकडं. कधी आले त्यांच्या दावणीला भेट देऊ शकता. याची काय सांगणार भाऊ? 85,000 सांगले त्याचे. दाताला कसे आहे ते? चार चार दाताला आहेत. 85,000 सांगलीत. गावरांमध्ये जोड आहे, बघू शकता.
हे कशात दाताल? हे दाताल का? दाताला आले का? काय सांगले? 90,000 सांगलीत. गावरान जोड आहे, बघू शकता. एकसारखी हाईट, एकसारखी शिंगोटी. याची काय सांगली भाऊ?
90.
90. बरं, दाताला कशात मामा?
कडदात.
कडदात का? बरं, 90,000 सांगले. एक कपाळ टिक्का आहे. फुल तयारीवरचा जोड आहे मित्रांनो. हे दाताला कशात मामा?
6-6.
सहा सहा का? बर, काय सांगले?
90.
90च का? बर, याची काय सांगले मामा? हे 95. दाताला कसे आहेत?
6.
सहा सहा दाताला आहेत मित्रांनो. गावरांमध्ये जोड आहे. एक टिकलं आहे कपाळाला. याची काय सांगली?
90.
90,000. दाताल?
शेलकर.
शेल दात. 90,000 सांगले. हे पण गावरान जोड आहे. हे कोणाचे?
आमचेच होतं बा.
दाताला कसे आहेत भाऊ हे?
7.
सहा सहा. काय सांगले याची? बर, 1.5 कमी जास्त होती. पवार यांच्या दावणीची दावण आहे मित्रांनो ही. टॉप क्वालिटीच्या जोड्या असतात त्यांच्याकडं. कधी कामठा बाजारात आले त्यांच्या दावणीला भेट देऊ शकता. पवार यांची दावण असते. त्यांचा नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना. गावरांमध्ये जोड असते यांच्याकडं. मामा, नाव सांगा आपलं नाव.
हां, राजू रणखा.
बरं, मोबाईल नंबर?
9921 8264 41.
हां हां, ठीक. आपण कोण्या कोण्या बाजारात जाता मामा?
जवळा बाजार, कामठा बाजार, उमरखेड.
कामठा बाजार. बर, उंबरखेडे जाता का? बर. बघा मित्रांनो, जवळा बाजार, कामठा बाजारमध्ये यांची दावण असते. कधी आले त्यांच्या दावणीला भेट देऊ शकता. मागची साईड बघून घ्या मित्रांनो. पवार यांच्या दावणीची बैलजोड्या आहेत ह्या. गावरांमध्ये बैलजोड्या असतात त्यांच्याकडं. कधी आले त्यांच्या दावणीला भेट देऊ शकता. कामठा बैल बाजारात आपले सर्वांचे स्वागत करतो. धन्यवाद. मित्रांनो, शेतकरी ना
मी पण
व्यापाऱ्याचे बैल आहेत. दाताला कशात भाऊ?
हे दोन आहे, एक चार आहे.
दोन दात, चार दात. कामाल?
कामाला वकराला, गाडीला, नांगराला लावलेली.
बर, कामाल वखर, बैलगाडी, नागरा लावलेली आहेत. दोन दात, चार दात बैल आहेत. काय सांगली भाऊ याची?
एकदा.
1,10,000. बर, आपलं नाव?
मानिका बालाजी कांबळे.
Mobile number?
9529172578.
ठीक. बघा मित्रांनो, मोठ्या मापाचा बैल जोड आहे. वखर, नागर, बैलगाडी लावलेला आहे. कामाची फुल गॅरंटी. शेपूट गोंड्याला काळे आहेत, बघू शकता. मागची साईड. कुणी इच्छुक असेल तर त्यांचा नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.
कामाची फुल गॅरंटी. मारत फिरत काही नाही?
नाही नाही.
बर, एकदम शाहू आहेत मित्रांनो, मारण्याची फी वगैरे फुल गॅरंटी आहे. कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता भाऊ.
1-5.
एक पिवळा आणि तांबडा आहे का जरा?
हा, एक पिवळा एक तांबडा.
बर, काय रेट काय द्यायची?
1-5.
1,05,000 सांगले मित्रांनो, कमी जास्त होतील ना?
होतं.
बर, 1,05,000 सांगलेत, कमी जास्त होतील म्हणाले. कामठा बैल बाजारात आलेली आहे. दाताला कसे आहेत भाऊ?
दाती आली.
दाती आले का?
हो.
बर, कामाल?
कामाला पक्के लावून.
बर, कामाची फुल गॅरंटी आहे मित्रांनो.
फुल गॅरंटी.
दाती आलीत. काय सांगली भाऊ याची?
1.60.
1.60, 1,60,000 सांगलीत, कमी जास्त होतील ना?
हा, होतील होतील.
बर, शेतकरी का?
हा, शेतकरी.
शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, 1,60,000 सांगलीत. टॉप क्वालिटी आहे बघा मित्रांनो. एक शिका जोड आहे, एक सारखी आहे, एक सारखी लांबी रुंदी, शेपूट गोंडा काळा आहे, फुल तयारीवरचा जोड आहे बघा. शेतकऱ्याचा जोड आहे, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. कोणी इच्छुक असेल तर नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. भाऊ, आपलं नाव सांगा.
Akash Ganeshrao Shinde.
Mobile number?
Mobile number 8265031495.
हां, ठीक आहे. तर मित्रांनो, नाव नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याचा जोड आहे मोठ्या मापाचा, टॉप क्वालिटीमध्ये. मारत फिरत नाही ना भाऊ काही?
नाही नाही, काही नाही, मारत नाही, काही नाही, लय गरीब आहे.
बर बर, एकदम गरीब आहेत, एकदम शावत मित्रांनो. कास्तकाराचा जोड आहे. कोणी इच्छुक असल्यास कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकरी ना? शेतकरीचा जोड आहे मित्रांनो. लाल कंधारमध्ये येतात काय? बर, दाताला कसे आहेत?
ते दुसरा आहे, ते अवधात.
हे दोन दात आहे, हे अवदात आहे मित्रांनो. कामाला लावले का?
हो, लावली.
बर, कामाला लावलेत. काय गाडी वखर? बर, काय सांगले यायची?
80,000.
80,000 सांगले मित्रांनो. दोन दात अवदात गोर आहेत, बघू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे. 80,000 सांगलेत. शेपूट गोंड्यावर काळे आहेत, बघून घ्या. दोन दात अवदात गोरे आहेत, गाडी वखराला लावलेली आहेत नाही. 80,000 सांगलेत, कमी जास्त होतील. हो, आपलं नाव सांगा एकदा.
परमानंद पडला तो.
Mobile number?
8010752441.
ठीक. कोणी इच्छुक असेल तर नाव नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉन्टॅक्ट करू शकता.